रिक्षा मीटर दरवाढीनंतर अडीच महिने उलटले तरी देखील ठाण्यातील केवळ पन्नास टक्क्याहून थोड्या अधिक रिक्षा चालकांनीच मीटर कॅलिब्रेशन पूर्ण केलंय. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे नोंदणीकृत सुमारे ऐंशी हजार रिक्षांपैकी फक्त चाळीस हजार सातशे रिक्षांनी कॅलिब्रेशन केल्याचं समोर आलंय. तर उर्वरित रिक्षांवर कारवाई होण्याची शक्यता असून तीस एप्रिल ही आता अंतिम मुदत देण्यात आली आहे. रिक्षा भाडेवाढ वाढवून मिळावं यासाठी गेल्या काही महिन्यांपासून रिक्षा संघटना मागणी करत होत्या. त्यानुसार तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या मुंबई महानगर प्रादेशिक परिवहन प्राधिकरण यांच्या बैठकीत रिक्षा भाडेवाढीबाबत निर्णय देखील झाला आहे. ते एक फेब्रुवारी नंतर हे दर लागू झाल्यावर मीटरच्या टेरिफमध्ये बदल होणं आवश्यक आहे. बहुतांशी रिक्षांच्या इलेक्ट्रॉनिक मीटरवर किमान तेवीस रुपये भाडं दर्शवलं जात आहे. मात्र दरवाढीबाबत अनेकजण अनभिज्ञ आहे. त्यामुळे आता रिक्षांचं भाडं देताना प्रवासी आणि चालकात भांडणाचा प्रकार सर्रास होत आहे. खरं तर रिक्षा चालकांनी जितक्या लवकर होईल तितकं मीटर टेरिफमध्ये बदल करणं गरजेचं आहे. तीस एप्रिलपर्यंत हे बदल करणं आवश्यक असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली आहे. तर ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे अठरा रिक्षा मीटर दुरुस्ती केंद्राची नोंद आहे. तर ठाणे, मीरा भाईंदर, ऐरोली या तीन ठिकाणी मीटर कॅलिब्रेशन केलं जात आहे. यासाठी तीस एप्रिल ही अंतिम मुदत दिली आहे. मात्र त्यानंतर रिक्षांवर दंडात्मक कारवाई करण्याचा बडगा देखील उगारला जाऊ शकतोय.
नियमानुसार ठराविक मुदतीमध्ये रिक्षाचालकांनी मीटर कॅलिब्रेशन नवीन दरानुसार करून घेणं आवश्यक आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या क्षेत्रामध्ये साधारणतः रजिस्टर असणाऱ्या ऐंशी हजार रिक्षांपैकी साधारणतः चाळीस हजार रिक्षांचे मीटर कॅलिब्रेशन आज रोजीपर्यंत पूर्ण झालेलं आहे. उर्वरित रिक्षांच्या मीटर कॅलिब्रेशनसाठी मीरा भाईंदर आणि ठाणे या दोन्ही ठिकाणी आर टी ओ कार्यालयातर्फे योग्य मनु मनुष्यबळाची उपलब्धता करून देण्यात आली आहे. सर्व रिक्षाचालकांना आव्हान आहे की त्यांनी विहित मुदतीमध्ये मीटर कॅलिब्रेशन करून घ्यावं. तीस एप्रिलनंतर मीटर कॅलिब्रेट नसणाऱ्या रिक्षाचालकांवर दंडात्मक कारवाई होऊ शकते. तर तत्पूर्वी सर्व मीटरच्या रिक्षाचालकांनी आपले मीटर कॅलिब्रेशन करून घ्यावं असं आवाहन करण्यात येत आहे.